रात्रभर कुठं होता तू?
तू खाली काय करायला लागली?
मी खाली काय करू? तुम्ही रात्रभर कुठं होतात?
ते माझा ते मित्र नाही का, तो काळा
कोणता? हा, सगळे तुमचे मित्र काळेच आहेत, गोरा कोणता आहे?
थोडा थोडा नाही का तो गोरा, थोडा काळा सावळा,
हा हा, काय त्याचं? मेला काय?
सांगू शकत नाही,
बाई मेला होय. मग मौत करून आलात का?
मेल्यासारखं झालंय.
म्हणजे काय झालं हो? ऍक्सिडेंट बिक्सिडेंट झाला काय? मग काय झालं? अटॅक बिटॅक आला काय? आ, म्हणजे जिवंत आहे का मेला?
ते गेले तीन महिने ज्या पोरीसोबत चॅटिंग करत होता का, ते मीच होतो.
हा,
त्याला रात्री कळालं,
मग तुम्ही पोरगी म्हणून त्याच्यासोबत चॅटिंग करीत होतात?
त्याला रात्री कळलं.
मग हा, का म्हणून नाही जाऊन दिलं?
त्याने मला रात्रभर जाऊच दिलं नाही. मला जायचंच नाही. तीन महिने माझी तो खराब केलेस ना, तुला आता रात्रभर सोडीतच नाही.
हा, सोडीत नाही म्हणजे? तर समजलं का पण तुम्ही पोरग आहेत म्हणून?
म्हणजे
मग
तेव्हा म्हणला आता जायचंच नाही, आता रातभर मायापाशीच थांब. मी म्हणलं तर काय करू थांबून तरी.
हम्म
तर तेव्हा म्हणला काय रे आता मला लय दुःख झालंय आणि तू माझ्या सगळ्या भावनासोबत खेळलास,
हम्म हा,
जा म्हणले मग आता एक काम कर, माझ्यासाठी एक खांबा आण,
खंबा कशाला?
दारू, दारूचा खांबा.
कशाला पण त्यो?
त्याला दुःख संपवायला. मग मी दारूचा खांबा आणला आणि मग आम्ही रातभर पिलो.
हा हा, कमून?
ते रातभर रडत होता. आता ते जुन्या आठवणी.
तुमच्या दोघांच्या दोन्ही आठवण.
हा, तो मला मेसेज करायचा ना, अं, तू खूप छान दिसतीस, तू खूप हा, मी नाव टाकलं होतं ना पूजा.
हा, तुम्हाला? अयो. हा, आणि तुम्ही व्हिडिओ कॉल नव्हतात का?
आणि
तो व्हिडिओ कॉल नव्हता करीत तुम्हाला?
करायचा, मी कट करायचं. तेव्हा असं इथं उभा राहायचा आणि मी इकडं इथून मेसेज करा, ती तिकडून मेसेज करायचा.
हा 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 हा
मी लगेच मी म्हणलो, ए तुझ्यासोबत तो मी तो कोण असतो रे?
हा
लगेच ते म्हणला, ते काय माझा मित्र आहे, त्याला हाकल. लगेच ते मला म्हणता, ए जा रे मी नंतर येतो.
हा <laughs> हा.
आणि मी तिकडं जायचो, मग पुन्हा तिकडून मेसेज करायचो, अरे ऐक ना पप्पा आलेत मी नंतर बोलते.
हम्म, हम्म.
लगेच तो म्हणता ठीक आहे ठीक आहे.
<laughs>
आणि मी त्याला ते नाही का सारखं सारखं पिवळ्या कलरचा ड्रेस घालायचा.
हो हो हो.
मी त्याला म्हणतो तुझ्यावर पिवळा खूप सूट होतोय.
हा.
त्यांनी पाच पिवळे श शर्ट शिवले होते, ते सगळे पिवळे ते होते का शर्ट सगळे जाळून टाकले माझ्या माझ्या पुढं.
अयो. हा, पाचवी.
हो, मी मला मला तरी ती मी घालीन नाही.
अयो. हा
आणि पुन्हा चार तीस तीन वाजेपर्यंत दारू प्याला प्याला प्याला, साडेतीन वाजता जे झोपला ते झोपलाच नाही.
हा, म्हणजे मेला?
नाही सकाळी उठला देव, पण मी इकडे आलो ना पुन्हा.
हा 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 हा, बरं बरं.
मग तुझी आठवण येत होती ना, माझे लेकरं, तू म्हणलं कसं.
माझी होय. हम्म. अहो मी तुमचं पर कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला जाऊन. म्हणलं माझा नवरा कुठं गेलाय?
हा
तिसरा परा गेलेला आहे, दुपारी तीन चार वाजता गेलेले आणखीन कसं काय नाही आला.
हा हा बाबा बाबा
मी आता तिकडच चालले होते, पण तुम्ही तेवढ्यात आलात.
हा नाही आता आलोय म्हणा.
हम्म.
हा, चला तर म्हणा नाश्ता खाऊ घालतो मी. हं?
हो हो, चला.